सावरोली येथील श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण मंडळाच्या सार्वजनिक गणेशाला निरोप. खालापूर तालुक्यातील सावरोली येथील श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण मंडळाच्या सार्वजनिक गणेश उत्सवानिमित्त गेल्या 26 वर्षांची परंपरा राखत सार्वजनिक गणरायाची स्थापना केली होती. त्या गणरायाची अनंत चतुर्दशीनिमित्त 17 सप्टेंबर सायंकाळी म्युझिक सिस्टीमच्या तालावर मंडळाचे अध्यक्ष सखाराम चिले व सहकारी कमिटीच्या नेतृत्वाखाली भव्य विसर्जन मिरवणूक काढून पाताळगंगा नदीमध्ये गणेशाची आरती करून विसर्जन केले. यावेळी महिलांनी घेर धरून पारंपरिक पद्धतीने नृत्य सादर केले. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते व मोठ्या प्रमाणात गणेश भक्त या मिरवणुकीत सहभागी झाले होते. आता पाहूया विसर्जन मिरवणुकीतील क्षणचित्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.